पोलीस स्टेशन पिंजर यांनी घरफोडीच्या गुन्ह्यात तपास पूर्ण करून आरोपीसह सोन्याचे दागिनेसह मुद्देमाल जप्त केला. पोलीस स्टेशन पिंजर येथे तक्रारदार फिर्यादी अनुराधा अनिल महल्ले, राहणार दुधमल यांनी पोलीस स्टेशनला येऊन रिपोर्ट दिला की दिनांक 16 ऑगस्ट 2025ची रात्री ते त्यांच्या जेठानी यांच्या घरी झोपायला गेल्या होत्या. सकाळी परत आल्यावर त्यांना त्यांच्या स्वयंपाक खोलीचे कुलूप तुटलेले दिसले. त्यांनी आत जाऊन पाहिले असता त्यांचे लोखंडी कपाटातील सोने चांदीचे दागिने व नगदी 5000 रुपये असा एकूण 13,600 रुपयांचा मुद्देमाल चोरून नेले वगैरे. रिपोर्टवरून पोलीस स्टेशन पिंजर अपराध नंबर 218/2025, कलम 305A, 331(4) BNS प्रमाणे गुन्हा दाखल होता. सदर गुन्ह्याची माहिती वरिष्ठांना दिली. सदर गुन्ह्याची तपासबाबत माननीय पोलीस अधीक्षक अर्चित चांडक, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक चंद्रकांत रेड्डी, उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीमती वैशाली मुडे मॅडम, पोलीस निरीक्षक शंकर शेळके.